आनंदा, कदाचित तू असं म्हणशील की गुरुची वाणी आता लोपली आहे. कारण भगवंताचा मृत्यू समय जवळ आलेला असतोय ना, तर ते भगवंताला शेवटच्या शब्दात ते बोलत असतात की आनंद, तू असं म्हणशील की भगवंताची वाणी आता लोपली आहे, म्हणजे थांबली आहे. आता आम्हास कोणी गुरु उरला नाही, पण आनंद तुला असे वाटता कामा नये. भगवंत आनंदाला हे शेवटचे शब्द त्यांच्या बोलत असतात. आणि जो धम्म आणि विनय मी शिकवेला, सांगितला, तोच माझ्या पश्चात तुमचा गुरु राहील. बरोबर? काय म्हणतात? जो धम्म मी आनंदा तुला सांगितला आहे आणि समजवला आहे, तोच धम्म माझ्या पश्चात तुमचा गुरु असेल. म्हणजे वैयक्तिक तुमचा कोणी गुरु नाही आणि धम्म संघ हा तुमचा गुरु आहे. आनंद, भिक्खू परस्पराशी बोलताना मित्राभावाने एकमेकांना हल्ली संबोधतात. बघा काय म्हणतात की सध्या भिक्खू संघ जेव्हा एकामेकाला बोलतोय तो मित्राप्रमाणे बोलतोय, लहान असो मोठा असो बोलतात, परंतु माझ्या पश्चात ही प्रथा बंद झाली पाहिजे. आता ही का बंद झाली पाहिजे? कारण काही भिक्खू लहान आहेत, काही भिक्खू श्रोतापन आहेत, कुठले अनागामी आहेत, सकृदागामी आहेत आणि अरहंत आहेत, ही स्टेप आहे. तर तुम्ही सगळ्यांनी एकामेकाचा सन्मान केला पाहिजे आणि सन्मानपूर्वकच जसं आपल्या मोठ्या भावाला आपण नावाने हाक मारतो का? आदरानेच बोलतो ना, कारण तो आपला मोठा भाऊ असो, मोठी भावजई असेल, हे देवाप्रमाणे, आईप्रमाणे, वडिलाप्रमाणे असतात ना. मग त्याप्रमाणे आपण त्यांचा भिक्खू संघामध्ये पण माझ्या पश्चात तुम्ही ही प्रथा कुठली बंद केली पाहिजे, जे मित्रभावाने आपण सहज बोलतो ना, ती बंद केली पाहिजे आणि एकामेकाचा सिनियर सिटीजनप्रमाणे आदर केला पाहिजे. पुढे आनंद, हा ही प्रथा बंद केली पाहिजे. ज्येष्ठ जेव्हा कनिष्ठाला हाक मारतो तेव्हा त्याच्या नावाने, गोत्र नावाने किंवा मित्र म्हणून त्याने त्याला संबोधावे. पण कनिष्ठ जेव्हा ज्येष्ठाला हाक मारतो तेव्हा त्याला भगवान किंवा भंते असे संबोधावे.
म्हणजे आलं लक्षात का भगवंत असे बोलले तर. त्याच्यानंतर आनंद, माझ्या पश्चात जर संघाला आवश्यक वाटले तर किरकोळ अथवा गौण नियम त्याने रद्द करावे. मी जेव्हा नसेल आणि संघाला असं जर वाटलं की हे नियम बदलण्यासारखे आहेत आणि तर हे तत्व बदलण्यासारखं आहे माझ्या पश्चात, तर सगळ्यांच्या विचार विनिमयाने ते बदलले तरी चालेल, वैयक्तिक नाही, सगळ्या संघाच्या. आणि आनंद, तुला माहीत आहे की भिक्खू छन्न कसा हट्टी आणि विकृत असे बेशिस्त आहे. छन्नाच्या बाबतीत पण उद्गार काढून जातात. कारण असे उद्गार का काढतात? छन्न जेव्हा भगवंताला सोडायला येतो तर तो एवढा हट्टीपणा करतो की तो पाठी जातच नाही, भगवंताला सोडतच नाही. कारण महाप्रजापतीने आणि शुद्धोधन राजाने त्याला सांगितलेलं असतं, छन्न हा भगवंताचा जवळ मित्र असतो आणि मित्र असल्यामुळे त्याच्यामध्ये एवढा मित्रत्वाचा लोभ उत्पन्न झालेला असतो या छन्नाचा, तर तो सोडतच नाही. तो तलावापर्यंत पाठी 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 जात असतो. शेवट दाग दागिने सगळे घेऊन त्यांच्याकडे देत असतो छन्नाकडे. म्हणून भगवंताला सवय झाली होती की हा हट्टी आणि जवळचा असल्यामुळे तो ऐकतच नव्हता. एखादा मित्र खूप जवळचा असला की तो आपलं काही ऐकत नाही, तो त्याला तेवढे तसंच म्हणत होतं. म्हणून भगवंताला म्हणतात की हा छन्न जो आहे हा फार हट्टी आहे आणि विकृत आणि बेशिस्त आहे, म्हणजे न ऐकणारा आहे, त्याच्यामुळे तो बेशिस्त आहे. म्हणून आनंद, माझ्या पश्चात छन्नाला सर्वस्व शिक्षा दिली जावी. म्हणजे त्याला सोडू नका म्हणतात भगवान, त्याला मोठी शिक्षा द्या जर तो ऐकत नसेल तर. तर सर्वस्व शिक्षा म्हणजे काय? ही शिक्षा कुठली? छन्न काय वाटेल तो बोलतो, बोलो, समजलं का? छन्न काय वाटेल ते बोलो, कोणी त्याच्यापाशी बोलू नये. त्याला शिक्षा काय द्यायची बघा. म्हणजे त्याची कानउघडणी कशी करायची? तो जे बोलेल ते बोलू, परंतु त्याला बोलायचंच नाही, त्याला प्रतिसादच द्यायचा नाही. आता एखादा माणूस जर आपला ऐकत नसेल, आपणही आपण तसंच करत असतो. कारण तो जर ऐकतच नाही आणि तो त्याचंच सांगायचं खरं करत असतो, तो चार माणसाचं ऐकत नाही, त्यापेक्षा त्याचं काय ऐकलेलंच बरं. म्हणजे त्याला काय दुसरा त्रास द्यायचा नाही आपल्याला सजा, पण त्याच्याशी बोलायचंच नाही. असं भगवंत त्या आनंदाला सांगतात की त्याची कानउघडणी करू नये, त्याला शिकवू नये आणि त्याला एकटे सोडून द्यावे, कदाचित ह्यामुळे तो सुधारेल असं भगवंताला वाटतंय. म्हणून त्याला ही शिक्षा तुम्ही द्या असं आनंदाला भगवंत शेवटच्या स्तरामध्ये सांगतात.
नंतर भगवान बुद्ध भिक्खूंना उद्देशून बोलतात, जर कोणी भिक्खूच्या मनात कदाचित बुद्धाबाबत, धम्माबाबत आणि संघाबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत संदेह किंवा गोंधळ असेल तर भिक्खू वर्गही आताच त्याने विचारावा, मागून पश्चात करू नये. काय म्हणतात भगवंत, जर कोणाला जरी संशय असेल कशाबाबत, बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत आणि धम्म चालणाऱ्या मार्गाबाबत जर कोणाला संशय असेल तर भगवंत म्हणतात माझ्या पश्चात बोलू नये, तुम्हाला जे विचारायचंय मी आहे तोपर्यंत विचारा, असं आनंदाला म्हणतात. आमचे गुरु समोर असताना प्रत्यक्षात शंका सांगण्याची हिंमत झाली नाही, असं परत ते, कारण ते समोर असताना कोणाला शंका विचारण्याची हिंमत काय होत नाही, तरी असं सांगितल्यावर भिक्खू गप्प राहिले की कोणी काय भगवंताला तसं काही विचारित नाही, कारण भिक्खूला हे भगवंत विचारत असतात. तेव्हा तथागतांनी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा शब्द उच्चारले आणि तिसऱ्या वेळी भिक्खूंनी मौन सोडले नाही. म्हणजे ह्या भिक्खू संघाला भगवंतानी पहिल्यांदा विचारलं, दुसऱ्यांदा विचारलं आणि तिसऱ्यांदा विचारलं, तरी हे शांत बसूनच राहिले. परंतु भिक्खू संघाने भगवंताला या प्रश्नाचं काही विचारलं नाही की तुम्हाला काही याच्यात शंका आहे का म्हणून. तेव्हा तथागत म्हणाले, कदाचित गुरुचा मान राखावा म्हणून तुम्ही विचारत नसाल, पण तुम्ही मला मित्रासमान मानून काय विचारायचं ते विचारा. परत भगवंत परत उपदेश करतात की तुम्हाला असंही वाटत असेल की भगवंत गुरु आहेत आणि गुरुला कसे प्रश्न विचारावा म्हणून तुम्हाला माझा सन्मान करताय म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारित नाहीत, परंतु मी सांगतोय तुम्हाला मित्राप्रमाणे सांगतोय की मला जे प्रश्न विचारायचे तुम्ही भिक्खू संघाबाबत, धम्माबाबत किंवा संघाबाबत, तर ते तुम्ही मित्राप्रमाणे मला विचारा. तरी भिक्खू आबोलच राहिले, आबोलच म्हणजे शांत राहिले. तेव्हा आनंद तथागतांना म्हणाला, आचार्य आहे, अद्भुत आहे भगवान, हा माझ्या संघाने मला आज निश्चित केले की ह्या भिक्खूपैकी एकाच्याही मनात बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत किंवा मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत किंचितही संदेह नाही.
आणि ह्या गोष्टीमुळं आनंद म्हणला, मी असं निश्चित करतो की सगळेजणांनी काही विचारित नाही, याचा असा अर्थ मी असा गृहीत धरतो की बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत किंवा धम्म चाललेल्या मार्गाबाबत मी असं ठरवतो की याच्यावरती कोणाचाही संशय नाही आणि कोणालाही काही विचारायचं नाही, म्हणजे असा मी ठाम ठरवतो. त्याच्यानंतर आनंद, तू हे विश्वासाने बोलतोस? भगवंत आनंदाला म्हणतात की आनंद, तू जे हे वाक्य बोललास तू खरंच तुझ्या विश्वासाने बोलतोस का? पण तथागत, ही जाणीव आहे की एक भिक्खूच्या मनात कसलाही संदेही किंवा संशयी किंवा गोंधळ नाही. आणि ह्या माझ्या 500 भिक्खूला सर्वात मागासलेला निदान श्रोतापन्न तरी असेलच, त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे. श्रोतापन्न सांगितले मी तुम्हाला. आणि आज जर श्रोतापन्न जरी झालेला असेल भिक्षू तरी तो अधोगतीकडे जाणार नाही, ही मला खात्री आहे, असे संबोधतात. पुढे तेव्हा तथागत भिक्खूंना उद्देशून बोलतात, भिक्खूंनो, मी तुम्हाला पुन्हा स्मरण देतो, म्हणजे आठवण करून देतो. भिक्खूंनो, मी परत तुम्हाला एकदा आठवण करून देतो की सर्व संस्कार अनित्य आहेत, आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमक करा. बघा पुढे काय म्हणतात, भिक्खूंनो, मी तुम्हाला परत स्मरण करून देतो की सर्व संस्कार हे अनित्य आहेत. अनित्य म्हणजे या जगात काही शाश्वत नाही, कारण कोणती गोष्ट ह्या जगात कायमस्वरूपी नसते, कुठलीच. आज आपण बालपण आहे, तरुण होतील, तरुण झालाय की म्हातारा होतील, म्हातारा झाला की मुर्दीला प्राप्त होईल. एखादी जरी वस्तू असेल किंवा एखादा झोपडा असेल, एखादा घर असेल, काही दिवसांनी ते जीर्ण होणार आहे, जीर्ण झालं की ते परत पडणार आहे, ते नाहीसं होणार आहे. तसेच काही ज्या गोष्टी आहेत त्या जगामध्ये म्हणजे काही कायमस्वरूपी नाही, आपण पण कायमस्वरूपी नाही. आता हे विहार आहे, कालांतराने हे आणि मोठं होईल, असंच राहील का, किंवा डबल मजली होईल, असं म्हणजे प्रत्येक गोष्ट भगवंत म्हणतात की संस्कार पण आहेत, हे कायमस्वरूपी नाही. आज ना उद्या हे तत्व पण कालाने सतत बदलत असतात, काळामानानुसार सगळं बदलत असतंय ना. पाठचा काळ तुमचा कसा होता, आपल्या आईवडिलांचा काळ कसा होता, आता प्रगती कशी झाली विज्ञानाने, म्हणजे ही अशी सतत बदलत असतोय, तसा धम्म पण सतत बदलत राहील आणि त्याची प्रगती होत राहील. आणि शेवटी परत अप्रमादपूर्वक आक्रमण करा. आणि पुढे भगवंत म्हणतात की अप्रमादपूर्वक आक्रमण करा. आता अप्रमाद पुढे म्हणजे जागृतपणे आणि सतत करा, सावधानतेप्रमाणे. कोणत्याही चुकीच्या गोष्टीला बचाव करण्यासाठी, कोणत्या चुकीच्या गोष्टीचा बचाव करण्यासाठी सत्य शोधण्याची तुम्हाला आवश्यकता आहे. एखादी जर गोष्ट चुकीची आहे तर चुकीची आहे किंवा नाही याचं तुम्हाला सत्य शोधलं पाहिजे, भिक्खू संघाला सांगतात. आणि सत्य शोधल्याच्या नंतर ते तुम्हाला कळणार आहे. आणि सत्य शोधायचं असेल तर आपल्याकडे सम्यक स्मृती, सम्यक दृष्टी या गोष्टी लागतातच. खरं काय ना वाईट काय. सम्यक दृष्टी असेल तर योग्य आपल्याला समजेल, आणि जर मिथ्या दृष्टी असेल तर चुकीचं कळेल. म्हणून भगवंत असं सांगतात. आणि इथेही हा भाग संपलेला. कळलं?